आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस 17 तारीख ते 2 ऑक्टोबर हा स्वच्छता ही सेवा पंधरवडा आपण साजरा केला. उपक्रमामध्ये ज्या सगळ्या सहभागी झालेल्या शाळा होत्या, विद्यार्थी होते, NCC, NSS याचे कॅडेट्स होते आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकही सहभागी झाले होते. आमचे सफाई कामगार, आमचा सगळा सफाईचा स्टाफ यांनी पण या 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या पात्र लोकांना आपण पहिलं, दुसरं, तिसरं आणि उत्तेजनार्थ पण बक्षिसं आपण दिलेली आहेत आणि ही बक्षिसं पुढच्या वेळी मोठ्या हिरिरीने आणखी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा याच्यासाठी दिलेली आहेत. आणि हा स्वच्छतेचा जो आपला कार्यक्रम आहे तो फक्त 15 दिवसासाठी सीमित न राहता यापुढेही निरंतर चालू राहील, याच्यासाठी आम्ही कार्यरत राहू. स्वच्छता ही आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे, प्रत्येक धुळेकराची जबाबदारी आहे. सगळ्यांनी आम्हाला या स्वच्छतेच्या कामामध्ये सहकार्य करायचं सर्व धुळेकरांनी, असं मी आवाहन या निमित्तानं करते. धन्यवाद.